नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या संयुक्त शाहू तालिमीच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त गुरुवार दिनांक 16 मे रोजी सायंकाळी 6 वाजता सुप्रसिद्ध युवा व्याख्याते प्रथमेश इंदुलकर यांचे छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरित्रावर भव्य व्याख्यानाचे आयोजन केले आहे. हे व्याख्यान पेठ वडगावातील विद्या कॉलनीतील शाहू मैदानावर सायंकाळी 6 वाजता होणार असून शिवभक्तांनी याचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन संयुक्त शाहू तालमीच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी युवा व्याख्याता प्रथमेश इंदुलकर. मी येतोय आपल्या पेठ वडगाव गावामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शाहू तालीम पेठ वडगाव यांनी आयोजित केलेल्या भव्य दिव्य व्याख्यानाच्या कार्यक्रमाला. मी येतोय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे चरित्र आपल्या समोर मांडायला. आपणही या 16 मे सायंकाळी 7 वाजता. वाट पाहतोय.